नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल, यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही फॉलो करत असाल, तसेच तुम्ही उपासना देखील करून बघत असाल. जे लोक first time InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे, ज्यावर आपण स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो, आपल्या हिंदू कल्चरमधील व स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ आणि टॉपिक तुम्ही पूर्ण ऐका. आज आपण गुढीपाडव्याविषयीची माहिती डिस्कस करणार आहोत, जो आपल्या वर्षाचा पहिला सण आहे, पहिला दिवस आहे आपल्या हिंदू कल्चरचा. आणि इतर पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत आपल्या चॅनलवरती ते तुम्ही बघा आणि जर तुम्हाला माहिती युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण गुढीपाडवा साजरा करतो. तर यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीसला चैत्र शुद्ध प्रतिपदा आलेली आहे, म्हणजेच आपल्या नवीन हिंदू वर्षाची सुरुवात होत आहे आणि तो दिवस म्हणजे गुढीपाडवा म्हणून आपण साजरा करतो. तर गुढीपाडव्याचं वेगवेगळं महत्त्व आहे, कथा आहेत आणि आपण तो का साजरा करतो, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा कशी गुढीची स्थापना करायची आहे ते आपण आजच्या भागामध्ये जाणून घेऊयात. कुठेही जाऊ नका, माहिती पूर्ण ऐका आणि व्हिडिओ शक्यतो पूर्ण ऐकत राहा, स्किप करू नका, तरच तुम्हाला सगळे जे व्हिडिओज अवेलेबल आहेत आपल्या चॅनलवर त्याची त्याचा यूज होणार आहे. तर जसं मी सांगितलं की चैत्र शुद्ध प्रतिपदा हा हिंदू कल्चरचा, हिंदू महिन्याचा, चैत्र महिन्याचा पहिला दिवस असतो, जो गुढीपाडवा म्हणून देखील ओळखला जातो. आणि गुढ गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ असा अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त आहे, जो वर्षाच्या पहिल्याच दिवशी येतो. तोच दिवस ह्या वर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीसला आलेला आहे. तर आपल्या पुराण काळामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत गुढीपाडव्याविषयी की ब्रह्मदेवाने ज्या दिवशी सृष्टी निर्माण केले, विश्वाची निर्मिती केली, तो दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. किंवा रावणावरती रामाने जेव्हा विजय मिळवला तो दिवस, तो अयोध्येमध्ये परतल्याचा दिवस किंवा राज्याभिषेक केल्याचा जो दिवस होता तो चैत्र शुद्ध प्रतिपदा होता, म्हणजेच गुढीपाडवा होता, म्हणून गुढी उभारली जाते. तसंच जे पहिलं शतक झालं त्या शालिवाहन हा जो राजा होता त्याने हुनांचा पराभव केला होता आणि तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा होते, म्हणून पण गुढीपाडव्याचा दिवस किंवा चैत्र शुद्ध प्रतिपदा ही ओळखली जाते. म्हणजे अधर्मावरती धर्माचा विजय झाला होता, असा विजयाचा, उत्साहाचा, नवीन काही सुरुवात करण्याचा शुभ दिवस, सोहळ्याचा दिवस आणि वर्षाचा पहिला दिवस, हिंदू वर्षाचा पहिला सण म्हणून ओळखला जाणारा गुढीपाडवा जो शास्त्रामध्ये ब्रह्मध्वज म्हणून ओळखला जातो व आत्ताच्या काळामध्ये गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो, तो दिवस ह्या वर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीसला आलेला आहे आणि तो साडेतीन मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ असा दिवस किंवा शुभ मुहूर्त मानला जातो. जो पहिलाच मुहूर्त असतो साडेतीन मुहूर्तांचा, तो ह्या वर्षी तीस मार्चला आलेला आहे. आता काय आहे शुभ मुहूर्त या वर्षीचा गुढी उभारण्याचा किंवा गुढीपाडव्याचा, ते आपण जाणून घेऊयात. आता बघा, आपण उगवती तिथी उदय तिथी मानतो, पण रविवार आलेला आहे तीस मार्चला, तर आपण गुढीपाडवा तीस मार्चलाच उदय तिथीला आपण साजरा करणार आहोत किंवा गुढी उभारणार आहोत. पण तो मुहूर्त आदल्या दिवशीच एकोणतीस मार्चला शनिवारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी दुपारी सुरू होतोय, पण हा मुहूर्ताचा क्षय झाला, आपण तो मानणार नाही. दुसऱ्या दिवशी जो उगवता मुहूर्त आहे तीस तारखेला, तो दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे, आदल्या दिवशी सुरू झालेला तो दिवस म्हणून आपण गुढीची उभारणी करणार आहोत किंवा गुढीपाडवा म्हणून साजरा करणार आहोत. तर रविवारी तीस तारखेला आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत कधीही गुढी उभारू शकतो, सकाळी चार पासून दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. आणि ज्यांना वेळ मिळणार नाही तेव्हा पण उभी करायला, त्यांनी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत विजय मुहूर्तापर्यंत गुढी उभारायची आहे. आता हा झाला शुभ मुहूर्त की तीस तारखेला सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून दुपारी अभिजित मुहूर्तापर्यंत गुढी उभारून घ्यायची आहे. आता आपण बघूयात की गुढी कशी उभारायची आहे. शक्यतो सगळ्यांना माहिती असणार आहे, परंतु आपल्या चॅनलद्वारे माहिती शेअर व्हावी म्हणून मी सांगते. एक बांबू घरामध्ये आणून ठेवायचा आहे आदल्या दिवशीच, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी, किंवा जुना असेल आपल्याकडे ऑलरेडी बांबू पाच ते सात फुटांचा, तर तो आदल्या दिवशी क्लीन करून ठेवायचा आहे. आणलेला नवीन बांबू पण क्लीन करून ठेवायचा पाण्याने स्वच्छ करून. दुसऱ्या दिवशी तो एका फडक्याने पुसून घ्यायचा आहे स्वच्छ, त्याला हळदी कुंकू लावायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी उठायचं आहे, घर स्वच्छ करायचे, ब्रह्ममुहूर्तावरती अभ्यंग स्नान सगळ्यांनी करायचे, नवीन कपडे घालायचे आहे, घराचं अंगण स्वच्छ करायचे. फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाल्कनीमध्ये तुम्ही उभारणार असाल तर ती बाल्कनी पण स्वच्छ करून घ्यायची आहे. अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये जिथे गुढी उभारणार आहे, शक्यतो डाव्या साईडला उभारतात आपल्या मुख्य दाराच्या, कारण डावी साईड ही शुभ मानली जाते शास्त्रानुसार, तिथे पण स्वच्छ करून घ्यायचं, रांगोळी काढायची आहे. त्यानंतर जो बांबू आपण ज्या बांबूला आपण गुढी उभारणार आहोत त्याला आपण स्वच्छ करून हळदी कुंकू सगळ्या पेराला लावून घ्यायची बांबूला. त्यानंतर एक नवीन साडी असली पाहिजे, न वापरलेली नवी कोरी साडी घ्यायची किंवा नवीन वस्त्र कोणत्याही रंगाचं घ्यायचं आहे, जे कधीही वापरलं नाही असं वस्त्र किंवा अशी साडी घ्यायची आहे. ती गुढीच्या एका टोकाला जी जे जी जम जमिनीपासून वरती उभी करणार आहे तर उंच टोकाला ती साडी बांधायची आहे. साडीबरोबर आपल्याला एक नवीन हार बांधायचा आहे, एक चांगल्या फुलांचा. त्याच्यानंतर आपल्याला कडुलिंबाचा पाला बांधायचा आहे साडीबरोबर किंवा वस्त्राबरोबर हार बांधायचा आहे आणि साखरेची जी गाठी असते जी आपण गळ्यामध्ये लहान मुलांच्या घालतो किंवा गुढीला घालतो ती गाठी देखील बांधायची आहे. ह्या वस्तू बांधून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक कलश घ्यायचा, तांब्याचा, चांदीचा किंवा तुमच्याकडे ज्या कुठल्या धातूचा कलश आहे तो घ्यायचा आहे. त्याला देखील स्वच्छ करून त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आणि तो कलश उलटा त्याच्यावरती मांडायचा आहे, लावायचा आहे. ते जे साडी, हार आणि कडुलिंबाचा पाला आणि गाठी जिथे बांबूला गुढीला बांधू तिथे तो उलटा किंवा उपडा आपण लावायचा आहे, त्याला स्वस्तिक काढायचा आहे. ह्या सगळ्याला आपण हळदी कुंकू व्हायचा आहे आणि ती गुढी पडणार नाही अशी नीटनेटकी बांधायची आहे मुख्य द्वारावर डाव्या साईडला सुतळीने किंवा दोऱ्याने. त्यानंतर गुढी उभारून झालेली आहे आपली अशा प्रकारे. मग आपण त्या गुढीची आरती करायची आहे, आरती ओवाळायची आहे आणि आरतीमध्ये आपण गणपतीची आरती करायची, लक्ष्मीची आरती करायची आहे, प्रभू रामांची आरती करायची आहे किंवा अजून कुठली तुम्हाला देवीची येत असेल, महादेवाची येत असेल ती केली तरी चालेल. आरती करून घ्यायची आहे, नमस्कार करायचा आहे घरात सगळ्यांनी गुढीला. त्यानंतर कडुलिंबाचा पाला त्यात गूळ जिरं टाकून वाटून तो जो ते जे चाटण बनवतो आपण त्या दिवशी कडुलिंब खाणं महत्त्वाचं मानलं जातं आरोग्यासाठी, वर्षाच्या सुरुवातीलाच खायचा आहे. त्याचा प्रसाद आपण गुढीला मांडायचा आहे, दूध साखरेचा मांडायचा आहे, खडी साखरेचा मांडायचा आहे आणि आरती करून झाल्यानंतर तो जो दिवा आहे आरतीतला तो पण साईडला नीट सेफ जागेवरती मांडायचा आहे. गुढीला नमस्कार करून वंदन करून प्रार्थना करायची की हे गुढी माते दरवर्षी अशीच माझ्या घरी येत राहा आणि आम्हाला सगळ्यांना आरोग्य दे, सुख समृद्धी दे, प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला कार्यसिद्धी दे, आशीर्वाद दे, विजय दे आणि अशीच आमच्या घरी वर्षानुवर्ष दरवर्षी येत राहा आणि येताना गुढी माते तुझ्याबरोबर प्रभू रामांना आणि लक्ष्मीला घेऊन ये, कारण आपण पाहिलं कथेमध्ये की प्रभू रामांचं प्रतीक आहे आणि राम हा विष्णूचा अवतार आहे, त्यामुळे गुढीच्या दिवशी श्री हरी विष्णू नारायणची आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. तसंच रामरक्षा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सकाळी किंवा संध्याकाळी वाचायची. या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे, श्री सूक्त वाचायचं आहे आणि लक्ष्मीचं पण तुम्ही लक्ष्मी अष्टक वाचू शकता. अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे सकाळीच आपण ब्रह्ममुहूर्तापासून अभिजित मुहूर्तापर्यंत. दुपारी गोडाधोडाचा, पुरणपोळीचा किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे. हे झालं सकाळची पूजा. आता संध्याकाळी गुढी तुम्ही उतरवायची आहे, तिला वंदन करून पुन्हा एकदा आरती करू शकता करायची असेल तर. प्रार्थना तीच करायची की दरवर्षी अशीच येऊन आम्हाला आरोग्य दे, सुख समृद्धी दे आणि सगळ्या कार्यामध्ये साथ दे, आमची भरभराट हो, आम्हाला सगळ्या कार्यामध्ये कार्यसिद्धी मिळो अशी प्रार्थना करून नीट गुढी उतरवायची आहे नम्रतेने. आणि ती जी साडी आहे ती गरजूला किंवा मंदिरामध्ये दान करू शकता, वस्त्र किंवा साडी. आणि ते जे उरलेलं आपण बांधलेलं आहे हार, गाठी आणि कडुनिंबाचा पाला तो वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करायचा आहे. हे झालं गुढीपाडव्याच्या दिवशी आपण करायचे. दिवसभर चांगले विचार ठेवायचे, चांगली भाषा वाणी ठेवायची आहे, सकारात्मकतेने दिवस काढायचा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि मी जसं सांगितलं की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात तुम्ही या दिवशी करता. जॉबची सुरुवात करू शकता, बिझनेसचं इनॉग्रेशन करू शकता, स्टडीची नवीन सुरुवात करू शकता, काही नवीन घ्यायचे, घर नवीन घ्यायचे, सोने खरेदी करायचं आहे, कुठला शुभ मुहूर्ताचं कार्य, एंगेजमेंट आहे, लग्न आहे, ते पण गुढीपाडव्याच्या दिवशी केलं तरी चालतं. अत्यंत शुभ असा दिवस आहे. कार घ्यायची आहे, कोणतंही नवीन कार्य सुरू करायचं आहे, डिसिजन घ्यायचा आहे, एखादा चांगला लहान बाळाचं नाव ठेवायचं आहे, उपनयन विधी करायचा, तो पण गुढीपाडव्याच्या दिवशी केला जातो. असा अत्यंत शुभ दिवस दिवसभरातला गुढीपाडव्याचा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. तो असा कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात करण्यासाठी आपण वापरायचा आहे. तर हे झालं दिवसभरातलं. अजून एक गोष्ट करायची आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी स्त्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये देवघरात आपण करायची आहे. स्त्रीयंत्र आणायचं आहे आपल्या ऐपतीनुसार. स्त्रीयंत्र तुम्हाला ज्या धातूचं शक्य होईल ते आणा. साधं आणलं तरी हरकत नाही, सोन्याचं चांदीचं आणलं तर खूपच चांगले, साध्या धातूचं आणलं पंचधातूचं आणलं तरी हरकत नाही. स्त्रीयंत्र आणा, ते स्वच्छ करा, देवघरात एक जागा फिक्स करा आणि स्त्रीयंत्राची स्थापना यज्ञ करायचा आहे छोटासा ब्राह्मणाकडून किंवा घरच्या घरीच, त्याचा अभिषेक करायचा आहे पंचामृताने, दूध पानाने स्वच्छ करायचे, त्याला हळदी कुंकू व्हायचे, एक देवघरात एक जागा फिक्स करायची आणि स्त्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापन करायचं आहे आपण. स्त्रीयंत्र हे श्री ललिता महात्रिपुरा देवीचं प्रतीक आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे सगळ्या यंत्रांमध्ये श्रेष्ठ यंत्र स्त्रीयंत्र आहे आणि श्री ललिता महात्रिपुरा देवी ही सगळ्या देवांची आई आहे, कारण तिच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देव राहतात, वास करतात, इन्क्लुडिंग श्री हरी विष्णू नारायण आणि लक्ष्मी देवी किंवा सगळ्या देवी. त्यामुळे श्रीयंत्राची स्थापना गुढीपाडव्याच्या दिवशी अभिषेक यज्ञ करून आणि श्री ललिता सहस्त्रनाम पठण करून करायचं आहे. तिला हार फुलं हळदी कुंकू व्हायचे, कुंकुमार्जन शक्य झालं तर करायचं आहे व श्रीयंत्राला श्री ललिता देवींना प्रार्थना करायची की अशीच माझ्या घरामध्ये य, सुख समृद्धी दे, लक्ष्मी आणि महाविष्णूंना घेऊन ये, आम्हाला आरोग्य दे व आमच्या घरामध्ये तू बहरत राहा, आम्हाला चांगली बुद्धी दे श्री ललिता देवी, अशी प्रार्थना नम्रपणे आपण करायची आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. आता ज्यांच्या घरी ऑलरेडी श्रीयंत्र आहे त्यांनी ॲटलिस्ट कुंकुमार्जन करा, अभिषेक करा, त्याला हार फुलं वाहून त्याची पण पूजा करा आणि आरती देखील करायची आहे विष्णूंची, गणपतीची आणि लक्ष्मीची श्रीयंत्र स्थापन केल्यानंतर. पण आधी गुढी उभारून घ्यायची आहे आणि नैवेद्य दाखवण्याआधी श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे, अभिषेक करून आणि यज्ञ करून आणि श्री ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि त्याची पूजा करून प्रार्थना करून हार फुलं वाहून आवाहन करायचं श्री ललिता देवींना, श्री विष्णूंना, लक्ष्मींना, आमच्या घरी या आणि कायमस्वरूपी वास करा आमच्या घरामध्ये. आणि तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करा आणि बघा घरामध्ये चमत्कार काय घडतो ते.
तुमची भरभराट होईल गुढीपाडव्याच्या दिवशीपासूनच, कारण गुढीपाडवा हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे साडेतीन मुहूर्तांपैकी. त्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करत आहात. तर अशा प्रकारे आपण गुढीपाडव्याच्या शुभ दिवसाचा जेवढा उपयोग होईल, जेवढी उपासना प्रार्थना करता येईल ती करायची आहे. संध्याकाळी रामांचं दर्शन घ्या, लक्ष्मीनारायणांचं मंदिर असेल तिथे जाऊन लक्ष्मीनारायणांचं दर्शन घ्या, लक्ष्मी मातेचं दर्शन घ्या, ज्या कुठल्या देवळात तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता, कृष्णाचं केलं तरी चालेल. आणि प्रत्येक देवाला, कृष्णाला, रामाला, पांडुरंगाला, विठ्ठलाला, दत्तांना, स्वामींना एक गाठ, एक गाठी जी साखरेची गाठी असते गुढीला घालतो ती नक्की अर्पण करा त्यांच्या गळ्यामध्ये. आणि अशा प्रकारे तुम्ही गुढीपाडवा देवाचं संध्याकाळी दर्शन घेऊन नातेवाईकांबरोबर चांगली विचारधारा बाळगून सकारात्मकतेने एकमेकांना गाठी भेट करून, साखरेची गाठी म्हणजे गळा भेट पण अशी भेट करून तुम्ही घालवायचा आहे. आणि आपल्या हिंदू धर्मातल्या हिंदू पंचांगाचा पहिला वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याची पहिल्या वर्षाचा पहिला दिवस हा गुढी उभारून चांगल्या प्रकारे आपण व्यतीत करायचा आहे. तर मी जसं आधी सांगितलं की या दिवशी तुम्ही रामरक्षा वाचा. या दिवसापासून रामनवमीपर्यंत तुम्ही संकल्प करू शकता दररोज रामरक्षा वाचण्याचा. रामरक्षा सिद्ध होते, कायमस्वरूपी प्रभू रामांचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतो. हे जरी केलं तरी चालेल. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला जी जी उपासना करणं शक्य आहे ती करा. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, क्वेश्चन्स असतील, मला नक्की विचारा आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवर कमेंटद्वारे. तुमच्याकडे वेगळी माहिती असेल तर ती मला कळवा कमेंटद्वारे. आणि तुमच्या मनात काही इतर कुठले आपल्या स्तोत्र मंत्र ग्रंथ पठणाविषयीचे प्रश्न असतील तर ते देखील मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर मी एक्सपेक्ट करते की माहिती तुम्हाला कळली असेल. गुढीपाडवा तुम्ही चांगला व्यतीत करो. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटाचं व आरोग्याचं जावो तुम्हाला सगळ्यांना व मला, अशी मी गुढीच्या चरणी, प्रभू रामांच्या, लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते. आजचा कंटेंट मी एंड करते. आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Now bye bye. धन्यवाद.